गडहिंग्लजमध्ये युनायटेड करंडक निमंत्रितांच्या अखिल भारतीय फुटबॉल स्पर्धा घेण्यात येत आहेत. शनिवारी पहिल्या दिवशी बेळगावचा भारत एफ सी, सोलापूरचा एस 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 आय अकादमी आणि स्थानिक संयुक्त भीमनगर फुटबॉल क्लबनं प्रतिस्पर्ध्यांवर मात करून विजयी सलामी दिली. अनपेक्षितपणे Kolhapur चा सम्राटनगर क्लब, मिरजेचा मंगळवार पेठ आणि अहिल्यानगरचा शिवाजीयन संघाचं आव्हान संपुष्टात आलंय. गडहिंग्लज युनायटेड फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं फुटबॉल स्पर्धा घेण्यात येत आहेत. लोकवर्गणीतून होणाऱ्या स्पर्धेचं यंदाचं हे विसावं वर्ष आहे. गोकुळचे अध्यक्ष नवीद मुश्रीफ यांनी फुटबॉलला किक मारून स्पर्धेचं उद्घाटन केलं. केदारी रेडेकर संस्था समूहाच्या अध्यक्षा अंजना रेडेकर अध्यक्षस्थानी होत्या. स्पर्धा आयोजनाविषयी युनायटेडचे सचिव दीपक कुपन्नावर यांनी माहिती दिली. पहिल्या दिवशी सोलापूर संघानं सूत्रबद्ध खेळ करत Kolhapur च्या सम्राटनगर संघाचा दोन विरुद्ध एक गोलनं पराभव केला. संयुक्त भीमनगर संघानं मिरजेच्या संघाला तीन विरुद्ध शून्य गोलनं पराभूत करून दुसरी फेरी गाठली. रोहित जाधव, रोहित कलकोटी, जयेश सांबरेकर यांना सामनावीर तर ओबिल मोबी, रोहित कुरणे, मयूर गोरखा यांचा क्रीडा साहित्य देऊन गौरव झाला. यावेळी अध्यक्ष सुरेश कोळकी, उपाध्यक्ष सतीश पाटील, राजन पेडणेकर, संजय खोत, शशिकांत खोत, संदीप नाथबुवा, डॉक्टर युवराज पाटोळे, जगदीश पट्टणशेट्टी यांच्यासह खेळाडू उपस्थित होते.